Welcome to Vietnam. चलो, आता कसं वाटतंय?
जय मदास्ता.
जय व्हेरी गुड. या लवकर. आता मी प्लेट. चला चला लवकर, पाणीपुरी खायला चला. सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? आज आहे आमचा व्हिएतनाम मधला पाचवा दिवस आणि आज आम्ही पाहायला जाणार आहोत दाना हिल्स आणि गोल्डन ब्रिज. म्हणजे दाना हिल्सलाच गोल्डन ब्रिज आहे आणि व्हिएतनाम आपण जेव्हा सर्च करतो तेव्हा सगळ्यात अगोदर आपल्याला हा गोल्डन ब्रिज याचा छानसा असा फोटो दिसतो. इंस्टाग्रामचे बरेचसे रील्स दिसतात, व्हिडिओज दिसतात. आपण ज्या हॉटेलला राहत आहोत तिथे ब्रेकफास्ट खूपच छान आहे आणि इकडचा बघा, माझ्या रूममधला जो व्ह्यू आहे तो किती सुंदर दिसतोय. समोरच समुद्र आहे. इथे आहे लाईव्ह किचन, ज्याच्यामध्ये आपल्याला एगचे प्रकार बनवून मिळतील. Egg omelette, whatever whatever you want. Soup आहे हे. बेकरी स्टेशनमध्ये केक आहेत, ब्रेड आहेत. काल पण एक लोकल डिश होती, आजही आहे इकडची. हे खोबऱ्याचं नाही ताई, हे फ्रूट आहे.
हो, पण कोकण टेस्ट लागते.
हा, टेस्ट तशी लागते आपल्या ताडगोळ्यासारखी. आपण ताडगोळा खातो ना, तशी त्याची चव लागते. मिल्क कॉफी इथे आहे, सोय मिल्क आहे, फ्रेश मिल्क आहे, फ्रूट ज्यूस आहे, ज्यूस आहे फ्रेश ज्यूस. इकडे आहे फ्रेश फ्रुट्स. फ्रेश फ्रूटमध्ये आहे ड्रॅगन फ्रूट, लिची, कलिंगड आणि पेरू आणि कर्ड पण आहे. अजून ब्रेकफास्टमध्ये काय आहे बघूया चला. ब्रेकफास्टमध्ये अजून इथे आहे boiled egg, French fries, chilli sauce, fish sauce, tomato sauce, steam हो स्टीम राईस केक. हे पण आहे स्टीम राईस डम्पलिंग. हे काय आहे ह्याच्यामध्ये? स्टीम राईस बॉल्स. हे आहे इथे स्वीट पोटॅटो. ते आहे सॅलेडचे वेगवेगळे. हे बघा, सॅलेडमध्ये मिक्स करण्यासाठी ब्रोकोली, कॅबेज, कॅरेट. ही मेथी बरी लागते, रोज खाते मी स्वतः कॅबेजमध्ये. मस्त असे सॅलड बनवते, त्याच्यामध्ये मेथी टाकते, कॅबेज टाकते, सगळं टाकते आणि खाऊन घेते. यांचे सॉसेस खूप छान आहेत. स्पेशली मला हा सॉस खूप आवडला. याच्यासोबत पूर्ण सॅलड अशी मिक्स करून खायला खूपच छान लागते. रोज खाते सध्या सॅलड. आणि हे बघा, तुम्हाला मी दाखवते, इकडे आहे भाताची पेज. येस, ही बघा, हा ही आहे भाताची पेज, जे सिंगापूर मलेशियामध्ये रोजच्या सकाळी ब्रेकफास्टला खाल्ली जाते. आणि त्याच्यासोबत मिक्स करण्यासाठी हे बघा, ही ही ड्राय फिश आहे. हा, हे ड्राय एग आहे. हे पण फिशचाच काहीतरी प्रकार आहे. हे बघा, भाताची पेज खाल्ली जाते आणि मी इथे आल्यापासून रोज खाते, रोज पिते भाताची पेज. हे काय आहे इथे? Chicken mushroom soup. हे बघा, इथे आहे चिकन मशरूम सूप, इथे आहे चिकन करी. हे व्हेजिटेरियन फूड पोटॅटो आहेत, ते पण व्हेजिटेरियन मध्ये आहेत. हे व्हेजिटेरियन फूड आहे. Sweet and sour pork, I don't want, I don't want. Local food, okay, हे लोकल फूड आहे.
आणि इथे आहे एक फ्राईड राईस. आपण ज्या हॉटेलला राहत आहोत तर इथे एवढ्या प्रकारचा छान सकाळी सकाळी ब्रेकफास्ट असतो, खास तुमच्यासाठी अरेंज केलेला आहे. इथे येऊन आपण सॅलेड खायला शिकलेलो आहोत.
येस, हे बघ, मस्त सलाड आणि फ्रुट्स.
भरभरून सॅलेड खातोय, भरपूर सॅलेड आणि फ्रुट्स.
इथले फ्रुट्स म्हणजे सर्वात बेस्ट.
आणि फ्रुट्स खाल्ल्यानंतर पाण्याची तहानच नाही लागत दिवसभर, असं होऊन जातं.
खूप छान गोड आणि फ्रेश एकदम.
हे बघा, दादांना पण दाखवते. दादा, इथे आल्यावर आपण सॅलड खायला शिकलो नाही का?
हे काय बघा, हे बघा, एकदम तांदळाची पेज खा एकदम शुद्ध सात्विक.
तांदळाची पेज आणि सॅलड हाय ना? घरी आपण खातो तांदळाची पेज कधी?
काय बिलकुल खात नाही, मिळते कुठे आपल्याला घरी?
पितो नाही? सॉरी, पितो कधी?
नाही, आपल्याला फोडणीचा भात मिळतो.
नाही, बनवली तरी आपण पित नाही. आपण फक्त आजारी असल्यावरच पितो तांदळाची पेज.
हो, बरोबर आहे.
भरपूर नाश्ता घेतलेला आहे आणि आता हा सगळं मी खाणार आहे. मला चार वेळा उठायला आवडत नाही, म्हणून मी एकदाच काही तो घेते आणि बसते. इथे आल्यापासून सॅलड खायला लागले भरपूर, अशी ग्रीन सॅलड. आज आपण कुठे निघणार आहोत? बाना हिल्स. बना बना हिल्स,
Bananas.
बना बना Banana Banana.
Banana. Banana. Banana.
आणि आपण कशाने जाणार आहोत? Yes, cable car. दोरीने पकडून पकडून जाणार आहोत वरती. कुणाला इथे ट्रॅकिंगची कुणाला कुणाला सवय आहे सांगा. आज एक्सपिरियन्स करूया. चला, ट्रॅकिंग करतच जाऊया.
We can uh, we can talk uh, we can tell two way. Two way.
Yeah, two way. Yes, two way.
Ekanta and Ektas.
एक तास.
Uh Ektas, yeah.
Yes, two way.
Dotas, Tintat.
हा, perfect. Very good, very good, very nice.
Yes.
प्रगती झाली, पोरगा शिकला.
Yes.
से नाव जय महाराष्ट्र. जय.
Jemadasta.
Very good.
What means? What means?
Jai Maharashtra, Jai Maharashtra.
Jemadasta.
बस.
Jemadasta.
उंदीर मामाची खाण्यापिण्याची फ्लाय विथ.
हे बघा, हे झाड पूर्ण लाकडाचं झाड होतं, त्याला पूर्ण फ्लॉवर लावून सजवलंय. तिकडे खड्डा केलेला आहे, त्या खड्ड्यामध्ये ते आता झाड लावत आहे. ते बघा, तिकडे एक लावलंय येलो झाड त्या बाजूला, ते बघा तिथे. आणि आता हे दुसरं झाड पण उभं करतायत आणि त्या स्टेज बनवलं आहे. मे बी इथे काहीतरी इव्हेंट होत असेल. आणि आम्ही आता पोहोचलोय सन वर्ल्ड बाना हिल्स. मलेशियामध्ये गेल्यावर आपण गेंटिंग हायलँड कसं आहे अगदी तसंच आहे बाना हिल्स. बाना हिल्स पण अगदी अ, वरती आहे आणि छान शॉपिंगसाठी बरंच आहे, स्टेसाठी पण आहे इथे. केबल कारने वरती जायचं असतं. तिकडे वरती गेल्यावर अजून जास्त थंडी आहे. तर थोड्या वेळाने आमचे तिकीट्स पण येतील, मग आम्ही पण जाऊ वरती.
ही केबल कार जगातली सगळ्यात लॉंगेस्ट केबल कार आहे. तीन किलोमीटर जायचे लागतात आणि तीन किलोमीटर रिटर्न आपल्याला यायला लागतात. हे बघा, आता ही माझी तिसरी केबल कार राईड आहे. सिंगापूरची एक केलेली आहे, आपण गेंटिंग हायलँडला जातो मलेशियाला, ती आहे. आणि आता ही तिसरी केबल कार. खूप वेळ लागतोय पोहोचायला, लांब आहे नंतर. चलो आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? वाटतंय आता गारगार. उगाच जॅकेट आणलं, उगाच जॅकेट आणलं, नंतर उगाच फुल कपडे घातले. माहितीये केवढं गरम होतंय, केवढं गरम होतंय. आता आता वाटतंय ना गार. सुनने का कभी कभी मेरा सुन लेने का
सुना है ना, मैं लाई हूँ ना.
नया है ना. Good good. Welcome to Vietnam. Photo बघा किती छान छान काढलाय, काढायचे चालू आहेत, पोज बीस देऊन अगदी मस्त मस्त.
हा.
Photo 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 या फोटो.
बिनधास्त राहायचं.
बिंदास ना, मला हाईटची वाटतेच भीती.
Tour guide.
हाईटची वाटते.
Oh, very nice.
हा, तू
ओ,
Oh,
पॅराग्लायडिंग वगैरे केलंच नव्हतं मग?
याचं नाव नाम आहे.
नाही, मी नाही केलं हे सगळं कधी.
इकडचा आमचा हा टूर गाईड आहे बरं का.
I'm tour guide in Vietnam.
नाही नाही, मी करणार पण नाही.
Yes,
Tour guide in Vietnam.
आणि
हा, मी पण घाबरायची.
Yes.
मला Ranjita घाबरते म्हणते पॅराग्लायडिंग वगैरे.
welcome.
मी म्हटलं तू रंजिता बरोबर जा, ती बरोबर सगळ्यांना करून घेते सगळं.
सगळ्यांना करून घेतलेलं.
हो, मी मी कधीच केलं नव्हतं केलं आणि मी घाबरायची पण. पण नाही, स्काय सी वॉक केलं, सगळं केलं.
मी बंजी जम्पिंग वगैरे पण काहीच केलं नाही ऋषिकेशला गेल्यावर. सी वॉक पण नाही.
एकदा भीती गेली ना तर तुम्ही कुठेही करू शकता मग नंतर. पहिले ती भीती
नाही.
मजा आली ना पण.
असते. अरे धम्माल सगळ्यांनी.
आणि सगळ्या आपल्या लेडीजने केलेली होती, कोणच करणार नव्हता.
अरे एक पंढरपूरवरून काकू आलेल्या, त्या अशा सिक्स्टी प्लसच होत्या, पण त्यांनी कधीच काही केलं नव्हतं, पण त्या पण गेल्या बिनधास्त एकदम मस्त.
सगळ्यांना सगळं करम आहे, त्याने तर कधीच काही नाही केलेलं.
आणि आल्यावर तर
फुल खुश होऊन. आता आम्ही आलेलो आहोत ही ऍक्टिव्हिटी करायला. हे बघा, अल्पाईन कोस्टर. जेवायला आलेलो आहोत आता आम्ही. आणि जेवणामध्ये बघा भरपूर व्हरायटी आहे,
आपले खाली आहे.
भरपूर व्हरायटी आहे, भरपूर व्हरायटीज आहे. शंभर प्रकारची व्हरायटी आहेत आज जेवणामध्ये. तर आता आम्ही इथे काय काय जेवलेलो आहे ते दाखवते. मगाशी जरा भूक लागली होती मग मी आधी जेवून घेतला. हे बघा सॅलेड आहे, भरपूर प्रकारचं सलाड आहे.
Fruits आहेत, ड्राईड बनाना, पिकल, मँगो आहे, mango, fish curry, chicken soup. इथे आहे फिश सूप हा, kadai chicken, steam rice, Jain rice, lemon rice, plain rice, sweet bean soup आहे, coconut milk, dried coconut, मूग dal, sweet soup, Indian milk tea, black tea, still water. त्याच्यानंतर इथे आहे mango juice, Indian lemon tea. इथे पण व्हरायटी आहे. स्टार्टर स्टार्टर सगळं नॉनव्हेज स्टार्टर. फिश आहे, चिकन आहे, chicken pakora, chicken grill, prawns, squid, sausage आहेत वेगळे. राईस आहे इथे हा sticky rice with chicken, sticky rice with sweet gourd. त्याच्यानंतर इथे आहे स्टिकी राईस विथ पीनट आणि इथे आहे पर्पल स्टिकी राईस. आणि व्हेजवाल्यांसाठी हे स्टार्टर आहे इथे deep fried potato wedges, sweet sticky rice, sweet potato, tempura cauliflower, कॅली कॅलीफ्लॉवरची भजी, कॉर्न, पापड, मूंग मूंग चाट, व्हेजिटेबल पिझ्झा आणि व्हेजिटेबल पकोडा. इथे पण व्हेजिटेबल, व्हेजिटेबल, व्हेजिटेबल. सो तुम्ही इकडनं हे बघा नूडल्स घेऊ बनवून घेऊ शकता, वन अँड फोर नूडल्स अशा प्रकारे. आणि स्वीटमध्ये काय आहे? हे आहे इथे pumpkin cake, orange sponge cake, coconut Danish, chocolate opera sandwich. तुम्ही हे कधी ब्रेड पाहिलेले का? मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. बांबू चारकोल ब्रेड. व्हिएतनामची आपली ट्रिप चालू असते, आपण जेव्हा दनांगला येतो तेव्हा हंड्रेड टाईप ऑफ फूड असतं आपल्या जेवणामध्ये, बरं वाटतं, कारण की व्हेज नॉनव्हेज सगळ्याची एकदम भारी अशी उत्तम सोय केलेली आहे. सो तुम्हाला देखील व्हिएतनामची trip, Thailand, Bangkok, Malaysia, Singapore कोणती ट्रिप बुक करायची असेल तर नंबर दिलेला nine one seven zero seven zero three nine seven zero आणि कॉन्टॅक्ट करा फ्लाय विथ रंजिताला. आणि फ्लाय विथ रंजिता म्हटलं की खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. चला आता नेक्स्ट शो पाहायला जायचं आहे. हे बघा, ह्यांना थंडी लागते म्हणून ऊब घेत आहेत. दाखवते मी तुम्हाला कसे उभे आहेत ते सगळे जर ऊब घेत. काय झालं? थंडी लागते का? थंडी लागते? हा खरंच हो, गरम गरम लागतंय. काय म्हणताय? थंडावली असं माणसं. जेवण कसं वाटलं आजचं? जेवण कसं होतं?
एक नंबर. काय खावणी काय नको, काय किती व्हरायटी असं म्हणजे ना डोळे असे दिपले, अरे बापरे, काय खावणी काय नको.
हा, किती व्हरायटी,
आणि आणि किती पोटात ठेवू.
किती पोटात ठेवू, काय काय प्रत्येकाच्या आवडीचं होतं ना.
मच्छी मच्छी छान होती.
नानांना विचार, नाना तुम्हाला काय आवडलं ते सांगा.
जैन फूड खाल्लं आणि आणि हे सूप सूप सूप.
जैन फूड खाल्लं, गुड. सूप, अरे वा. Very nice. हो हो, कसं वाटलं?
एकदम मस्त.
मजा आली? <laughs> मला चला मजा आली.
पहिल्यांदा रंजिता आहे म्हणून.
आता नेक्स्ट अजून शोधू. चला, कसं वाटतंय? बरं वाटलं का ईशा? हा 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 हा. बघा किती छान दिसते फ्रेंच विलेज हे बघा. चला बाबा, फिरून आलेलो आहोत घरी. आजचं जेवण कसं होतं? आजचा दिवस कसा गेला? मजा आली? आणि आता आम्ही सगळेजण रूमवर जाणार, फ्रेश होणार आणि रिटर्न बाहेर येणार आहोत. कशासाठी? बीचवर जायला. फ्लोर, माझा फ्लोर आलेला आहे. चलो बाय बाय. यांना आम्ही फोटो काढायला सांगितलं, ह्याने मलाच फोटोग्राफर बनवून टाकला याचा. है ना? Yes yes, nice. आमचा फोटोग्राफर आता टेबल वगैरे घेऊन आलेला आहे.
फोटो काढताना मी उठणार, फोटो काढताना मी उठणार आणि तुमचं चर्चा होईपर्यंत बसणार.
बसा बसा बसा, तुम्ही बसा बसा. नाही, तुम्ही बसून फोटो काढा, काही हरकत नाही. आम्हाला बसला फोटोग्राफर चालेल.
नाही नाही नाही, नको, उभं राहून काढते फोटो.
नाही, छान येणार. बसा बसा, आम्ही इथे पोच देतो एक एक.
पण सांभाळून बस.
बसा.
Sayonara sayonara, वादा निभाऊंगी मैं सायोनारा, इकलाती और बल खाती, कल फिर आऊंगी मैं सायोनारा, सायोनारा सायोनारा, वादा निभाऊंगी सायोनारा, इकलाती और बल खाती, कल फिर आऊंगी मैं सायोनारा.
सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत आहात ना? मंडळी, आमचा व्हिएतनामचा आजचा आहे सहावा दिवस. हा दिवस कसे संपले कळालंच नाही. खूप साऱ्या आठवणी जमा केल्या आहेत आणि इकडचं व्हिएतनामचं जे सौंदर्य आहे ते कदाचित कॅमेऱ्यात येणार नाही, इतकं सुंदर आहे, इतकं सुंदर आहे. मला खूप छान छान अशा मैत्रिणी मिळाल्या नवीन. त्यांच्यासोबत आम्ही काल मस्त रात्री बीचवरती गेली. मी त्यांच्या सगळ्यांच्या सोबत रात्री आम्ही भरपूर फोटो काढले बीचवरती, रात्री रील्स वगैरे बनवले, मज्जा आली खूप. लव्ह you all. खूप मज्जा आली तुमच्या सगळ्यांच्या सोबत आणि सगळेजणच मला एक नवीन आठवण देऊन जातात. प्रत्येकाची एक वेगळी ओळख असते. खूप छान वाटतं या सगळ्यांच्या सोबत. आणि आता मी ज्या आम्ही हॉटेलला स्टे करत आहोत तर त्याच्या मी टेरेसवरती आहे. जिम आहे, जकोझी, आणि इथे आहे स्विमिंग पूल आणि हा आहे व्ह्यू. हे बघा, काल आम्ही हॉटेलच्या समोर तिकडे गेलेलो होतो, ते इथे थांबलो होतो, मस्त गप्पा करत बसलेलो होतो रात्री. एक अजून गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की हा जो बीच आहे ना, हा जगातल्या टॉप टेन बीच पैकी एक आहे. आता जिथे आपण स्टे करत आहोत हे बघा, हा तिथून असा स्ट्रेट जातोय. इतकं छान आहे ना, सुंदर आहे, पाणी पण खूप छान आहे. आता सकाळची वेळ आहे, आता वाजलेले आहेत आठ. तुम्ही देखील तुमची व्हिएतनामची ट्रिप बुक करू शकता, थायलंड, सिंगापूर, मलेशियाची ट्रिप बुक करू शकतात. ट्रिप बुक करण्यासाठी nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात, कॉल करू शकतात किंवा आपलं इंस्टाग्रामचं पेज आहे त्यावरती तुम्ही डी एम देखील करू शकता. आणि आपल्यासोबत आल्यानंतर काही टेन्शन नाही घ्यायचं, कारण की मी स्वतः असते. आणि फ्लाय विथ रंजिता म्हटलं की खाण्याची, राहण्याची, फिरण्याची उत्तम सोय. आपल्यासोबत ताई आहेत आता इथे वरती, ताईंना पण विचारूया. ताई शुभ सकाळ, कसं चालले दिवस? नमस्ते, नमस्कार.
अरे एकदम प्रफुल्लित, एकदम मस्त मज्जा, मजामा मजामा, उत्साहवर्धक, एकदम मस्त.
मजा येते, एन्जॉय करताय सगळेजण?
चुम्मा.
आ म्वा. आता काकीने चुम्मा दिला तर मग म्वा, म्वा.
खरंच रंजिता एकदम फॅन्टॅस्टिक. विशेष म्हणजे नाना खुश एकदम.
नाना खुश, नाना खुश आहेत आपले, मग नानी पण खुश आहेत म्हणून.
हो, नानी पण खुश आहे. नानी खुश, नाना खुश.
हा
आतापर्यंत जेवढ्या ट्रिप केल्या मी जवळजवळ वीस जणांचं अनुभव घेतला, पण सगळ्यात बेस्ट रंजिता.
हा हा, thank you.
म्हणजे माझा ओपिनियन सोडून नाना म्हणाले रंजिता एकदम बेस्ट, मस्त एकदम.
क्या बात है, वा.
नाना असे दिलखुलास कधी बोलत नाही, पण रंजिताबद्दल खूप बोलले.
हा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
रंजिता.
आजचा आपला दिवस कितवा आहे? पाचवा दिवस आहे. आणि आज आपण कुठे निघालोय?
Ho Chi Minh. Ho Chi Minh City, Ho Chi Minh City.
हो ची Minh City. आणि तिथे जाऊन काय बघणार आहोत? चुची tunnel.
Now we are in Ho Chi Minh City, also we are in southern Vietnam. You know, the Vietnam, we have three stations different: North Vietnam, Middle Vietnam, and South Vietnam.
आता आपण आलो आहोत हो ची मिन सिटी. तर आजचं जेवण, जेवणात काय आहे ते पाहूया. सॅलेड, चटणी, कर्ड आणि हे बघा इथे काय आहे. या लवकर,
आता मी प्लेट चला
चला चला लवकर पाणीपुरी खायला चला. चलो panipuri, panipuri. Here is paneer kadhai, dal, steam rice and chicken masala. Breads येत आहेत, गुलाबजामुन येत आहे. पाणीपुरी एक प्लेट पाणीपुरी चाळीस रुपया, चाळीस रुपये प्लेट पाणीपुरी. चला, नाही पन्नास हजार, पन्नास हजार इकडचे पन्नास हजार.
कशी आहे पाणीपुरी? कशी आहे नाना? आवडली का पाणीपुरी? नानानी काय फरमाईश केली म्हणजे मला पाणीपुरी खायची आहे. मग ठीक आहे नाना, उद्या तुमची फरमाईश पुरी करूया. हो ना नाना? मग बघा, पुढचे दोन दिवस आम्ही राहणार आहोत या फर्स्ट हॉटेलमध्ये. हे आणि हे सेम हॉटेल आहे. हे बघा, एक रस्त्याच्या अलीकडे, एक रस्त्याच्या पलीकडे. हॉटेलवर आलेली आहे. हॉटेलची रूम नंबर आहे फाय ट्वेंटी टू. तर चला आता रूम पाहूया आपण. मी ऑलरेडी बॅग ठेवली आहे आणि हे बघा, ओय होय, क्या बात है, इधर तो बाथटब भी है. हम्म, ढिंगी ढिंगी. चलो पुढे इथे आहे कबड. दोन्हीकडनं लॉक झालं, मला दोन हाताने व्यवस्थित ओपन करावं लागेल. अं, आणि कोणता तरी रूम त्या बाजूने जॉईन आहे, या बाजूला पाहूया. ओ हो हो बाबा, क्या बात आहे, किती सुंदर रूम आहे, छान आहे रूम अगदी. आणि चांगला मोठा स्पेशियस असा रूम आहे हा. जागा भरपूर मोठी आहे. Hot and sour soup, chana chaat, aloo tikki, इधर क्या है, व्हेज सीख कबाब, इथे आहे जीरा राईस, दाल मखनी, गोबी मसाला, कढाई पनीर, मलजबा फिश करी, चिकन सीख कबाब आणि चिकन काली मिर्च. हा आहे आजचा मेनू जेवणाचा. आणि जेवायचंय बघा आज, वा वा, केळीच्या पानात जेवायचंय. वा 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 वा, तुमचा पाहुणचार भारीच करायला लावलाय बघा. बघितलं, तुमच्यासाठी किती छान सोय केली आहे केळीच्या पानात.
केळीच्या पानात बघा. आणि आज आहे मंगळवार.
वा वा वा, व्हेरी नाईस, व्हेरी नाईस, किती छान.